जर तुम्हाला लोकांच्या गर्दीत राहण्याची हौस असेल तर तुमच्या विचाराची लेवल खाली आणा. विचाराची लेवल जर उच्च ठेवता तर तुम्हाला गर्दीत राहता येणार नाही. जर तुम्ही लोकात जाऊन अस्तित्वावर प्रश्न विचारले, या अस्तित्वाचा निर्माता कोण, ईश्वर कोणत्या ग्रहावर राहत असल, प्रशांत महासागराची खोली किती असल, सूर्याचं अंतर हे बरोबरच आहे का, चंद्रावर गुरुत्वाकर्षण कमी आहे का, हे असे जर गहन प्रश्न तुम्ही गर्दीत विचारले किंवा लोकात जाऊन जर विचारले तर लोक तुमच्या भोवती थांबणार नाही. परंतु तुम्ही लोकात गेले आणि हलकी फुलकी चर्चा केली, लोकात नेहमी हलकी फुलकी चर्चा करायची असते आणि हलक्या फुलक्या चर्चेने लोक जवळ राहतात. हलकी फुलकी चर्चा म्हणजे काय? लोकात गेल्यानंतर का रे बाबा मैत्रीण भेटली का, मग रात्री कोण कोण बसलं होतं, असे हलके फुलके प्रश्न. तुझी आजी वारली तेव्हा मी फार रडलो, मला फार वाईट वाटलं, हा रडलेला सुद्धा नसतो. मग एखाद्याच्या समर्थनार्थ मोर्चा काढायचा का, एखाद्याला पाठिंबा द्यायचा का, एखादा उत्सव साजरा करायचा का, एखाद्या मंडळाची स्थापना करायची का, अशा युजलेस गोष्टीचा तिथं चर्चा करायची. लोक हसले पाहिजेत तर तुमच्या भोवती गर्दी राहणार. तुम्ही जर ईश्वरावर प्रश्न विचारले, अस्तित्वावर प्रश्न विचारले तर तुमच्या भोवती कोणी थांबणार नाही. कुणाला पाठिंबा द्यायचा का, तू कुणाला मंडळ स्थापन करायचं का, कुणाला अजून काही करायचं का, अशा किरकोळ किरकोळ गोष्टीवर तुम्ही लोकात चर्चा करत जायची. फार गहन जर विषयावर चर्चा केली तर तुमच्या भोवती कोणी थांबणार नाही आणि हलकी फुलकी जर चर्चा केली लोकात जाऊन तर लोक तुमच्या भोवती सतत असतील. म्हणून तुम्ही काय करा, लोकांची गर्दी तर तुम्हाला हवी आहे, लोकांची गर्दी हवी आहे तर लोकांमध्ये गेल्यानंतर हलकी फुलकी चर्चा करा.